निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
अकोले तालुक्यातील पिंपळगाव निपाणी गौण खनिज उत्खननाबाबत ग्रामपंचायतीवर कारवाई करा. अकोले तालुक्यातील पिंपळगाव निपाणी येथील महसूल गट नंबर 630 व 668 तसेच यांच्या आजूबाजूच्या लगतच्या गट नंबरमधून सुरू असलेली अवैध गौण खनिज उत्खनन सुरूच आहे. पिंपळगाव निपाणी गौण खनिज उत्खननाबाबत ग्रामसभेत कोणतीच चर्चा न करता ग्रामपंचायतकडून परवानगी कशी देण्यात आली, याबाबत उत्खनन करणारे ठेकेदार व पिंपळगाव निपाणी ग्रामपंचायतच्या पदाधिकाऱ्यांसह ग्रामसेवकास जबाबदार धरून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी आता राज्यातील ग्रामसुरक्षा रक्षक यंत्रणेचे जनक तथा संटुआई देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष दत्तात्रय कारभारी तथा DK Gorde यांनी केली आहे. अकोल्याचे तहसीलदार व वीरगाव येथील मंडल अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार दाखल केल्यानंतर देखील बेकायदेशीर उत्खनन बंद झालेलं नाही. गौण खनिज अधिनियमानुसार गौण खनिज उत्खननासाठी तो भाडेपट्ट्याने देणे किंवा अनुज्ञप्ती देण्यापूर्वी भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 244 मधील खंड 1 अन्वये क्षेत्रामधील गौण खनिज उत्खननाचा लिलाव करण्यापूर्वी ग्रामसभेची किंवा ग्रामपंचायतची परवानगी घेणं बंधनकारक आहे. मात्र पिंपळगाव निपाणी ग्रामपंचायतीने हे सर्व नियम ढाब्यावर बसवलेत. ग्रामसभेतील किंवा ग्रामपंचायत सदस्यांच्या मासिक बैठकीतील विषय पत्रिकेवर विषय न घेताच तसेच चर्चा न करताच परवानगी पत्र दिल्याबद्दल गोरडे यांनी आश्चर्य व्यक्त केलंय. वीरगाव येथील तलाठी व मंडलाधिकारी यांच्याकडील माहितीनुसार येथील गौण खनिज रॉयल्टी फक्त 500 ब्रास भरण्यात आली आहे. प्रत्यक्षात मात्र 10,000हून अधिक ब्रास मुरूम उत्खनन करून बाजारात विक्री केल्याची तक्रार गोरडे यांची आहे. या संदर्भात गोरडे यांनी अकोल्याचे तहसीलदार व मंडलाधिकारी यांच्याकडून कारवाई करण्यात न आल्याने त्यांच्याविरुद्ध 27 मार्च रोजी संगमनेर येथील उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दिली होती. या तक्रारीत नमूद केलं होतं की मौजे पिंपळगाव निपाणी येथील गावातील गट नंबर 630, 668 व आजूबाजूच्या गट नंबरमधून शासनास प्रत्यक्षात भरणा केलेल्या रॉयल्टीपेक्षा मोठ्या प्रमाणावर मुरुम व गौण खनिजाचे उत्खनन, वाहतूक व विक्री झाली आहे. अद्यापपर्यंत त्यावर कोणतीही कारवाई झाली नाही. आज देखील गौण खनिज पट्ट्यातून अवैध उत्खनन सुरूच आहे.
दररोज 6 ब्रास क्षमतेचे 4 ट्रक मुरुम पूर्ण क्षमतेने भरून एका दिवसात किमान 6 फेऱ्या मारतात. दररोज अंदाजे 150 ब्रास मुरुम काढून विकला जातोय. 2 महिन्यांहून अधिक काळापासून हे उत्खनन सुरू आहे. आजपर्यंत किमान 10,000 ब्रास मुरुम अवैध मार्गाने उत्खनन करून बाजारात विकल्याचा ग्रामस्थांचा अंदाज आहे. याबाबत तातडीनं चौकशी करून दंडात्मक कारवाई करावी अशी मागणी DK Gorde यांनी केली आहे. याबाबत 13 मार्च रोजी उपविभागीय अधिकाऱ्यांकडे तक्रार दाखल केली होती. संबंधित उत्खननासाठी ग्रामपंचायतीतील सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य व ग्रामसेवकांना जबाबदार धरून त्यांच्यावर कारवाई करण्याची मागणी देखील पिंपळगाव निपाणी ग्रामस्थ करत आहेत. Rajsatta News bureau, Akole.